श्री Swamisamarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत बघा, 31 तारखेला आपला Swamisamarth महाराजांचा prakatdin येणार आहे आणि त्या दिवसासाठी आपल्याला खूप काही सेवा ज्या असतात त्या करायच्या असतात. त्यापैकी तुम्हाला एकच सांगेल, जी कोणती सेवा तुम्ही करणार आहे, छोटी असो मोठी असो, त्यामध्ये तुमचं मनापासून सेवा करणं खूप आवश्यक आहे. आणि सगळ्यात आधी म्हणजे कुठलीही एक सेवा करा, त्याच्यात सातत्य असणं आवश्यक आहे. जी पण सेवा तुम्ही करणार आहे त्याचे नियम जे असतात ते पाळून, अटी ज्या असतात त्या पाळून तुम्हाला सेवा करायची आहे, तरच महाराज तुम्हाला फळ देतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही सेवा करत आहे ती महाराजांच्या जर चरणी तुम्ही रुजू केली फक्त, तरी देखील फळ ते अगणित मिळत असतं. तुम्ही संकल्पयुक्त देखील सेवा करत आहेत तरी देखील चालेल, काही हरकत नाही, अशा पद्धतीने करा. आता आपण या कालावधीमध्ये दत्त महाराजांची सेवासुद्धा आपण जी काही असेल ती करू शकतो किंवा मग आपण Swamisamarth महाराजांची सेवा करत असतो. Swamisamarth महाराजांची श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण यथाशक्ती तुम्ही करू शकतात. 11 दिवसांमध्ये 11 पारायणं करा, 21 करायचे असतील 21 करू शकतात किंवा 7 करायचे असतील तर 7 सुद्धा तुम्ही करू शकता. तुमचा वेळ काळ सगळं बघावं. आधी आपल्याला संसार करून परमार्थ करायचा आहे, म्हणून लक्षात घ्या, संसार करावा, आपले घरातले मुलं बाळं जे असेल, नवरा सासू सासरे सगळ्यांची सेवा करून आपल्याला अध्यात्म करायचं आहे. म्हणून तुम्हाला सांगेल, जेवढे शक्य होतील तेवढे करायचं, मात्र करायचं असं की ते मनापासून करावं, स्व इच्छेने करावं, की जेणेकरून मी आपलं घरचं काम करून आपण सगळे घरातलं काम आवरून ती सेवा करणार आहोत आणि पूर्ण मनापासून करायचं आहे. जबरदस्तीने कोणी करतंय म्हणून आपण देखील करावं ही गोष्ट करू नका. कधीही मनापासून केलेली सेवा ती थोडी जरी असली तरी ती महाराजांना प्रिय असते. म्हणून तुम्हाला सांगेल, थोडी का असेना सेवा ही मनापासून करा. तर श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं तुम्ही पारायण करू शकता. पारायण कसं करावं हे आपल्या चॅनलवरती दिलेले आहे व्हिडिओ स्पेशल, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात. तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकतो. 11 दिवसाचं करा तुम्ही, 21 दिवसाचं करू शकतात. त्या प्रकारे जप करू शकतात. महाराजांचा जप हा तुम्ही मोजून वापून न करता बघा, 11 माळीच करावा असं काही नाही. 21 माळी करा, सकाळी 11 करा, संध्याकाळी 11 करा, तुमच्या वेळेअभावी करू शकतात. कुठलीही एक सेवा तुम्ही करू शकतात. आता दत्त महाराजांची सेवेमध्ये एका ताईंचा प्रश्न होता की ताई, मी गुरुचरित्राचं पारायण आता करू शकते का? तर नक्कीच करू शकतात, काही हरकत नाही. फक्त तुम्हाला अमावस्या जी असते ती आपल्या पारायणाच्या कालावधीमध्ये येणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. बाकी तुम्ही प्रकट दिनाच्या आधी म्हणजेच आपलं पारायण संपवलं तरी चालेल किंवा prakatdin झाल्यानंतर तुम्ही पारायण केलं तरी देखील चालेल. कारण पुढच्या महिन्यामध्ये आपला सप्ताह येणार आहे, तेव्हा तर आपण समजा ज्यांच्या नशिबात असतं तोच गुरुचरित्राचं पारायण करत असतो, म्हणून त्या महिन्यात तर करणारच आहोत. पण कोणाला वेळ नसेल, बाहेरगावी जायचं असेल, बरेचसे प्रॉब्लेम असतात बघा, प्रत्येकाचे वेगवेगळे प्रॉब्लेम असतात. तर आत्ता करायचं असेल फक्त तुम्हाला सांगेल, आत्ता देखील तुम्ही करू शकतात, कारण गुरुचरित्रात दिलेलं आहे ज्याचा वेळ साध्य होईल ते केव्हाही करू शकतात. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्याला काहीही बंधन नाही. केव्हा करावं, काय करावं, कोणत्या वारी करावं हा सुद्धा प्रश्न होता की ताई वाराचं बंधन असतं का गुरुचरित्राचं? तर नाही, कुठलंही बंधन नसतं. कुठल्याही वारी केव्हाही तुम्ही चालू करू शकतात, कोणत्याही तारखेला. फक्त अमावस्या बघावी, बाकी काही पथ्य नाही. बाकी तुमचा महिला करत असेल तर मासिक धर्म बघावा, तारीख बघावी. आणि अजून एक तुम्हाला सांगेल, गुरुचरित्र एवढा दिव्य ग्रंथ आहे महिलांनो की ते आपण करत असताना तुम्हाला सांगेल, संपूर्ण गुरुचरित्र हा जो ग्रंथ आहे मोठा, त्या ग्रंथाचं पारायण करत असताना पुरुषांना देखील भरपूर नियम पाळावे लागतात. आणि पुरुष करत असताना त्यांचे खूप म्हणजे एक परीक्षा असते, त्यामुळे तप्त अग्नी जो बोलतो ना तसं ते पारायण आहे, त्यांना सुद्धा कष्ट होतात. त्यामुळे लक्षात घ्या, छोटं गुरुचरित्र जे आहे त्याचंच पारायण महिलांनी करायचं आहे, हे लक्षात घ्या. कारण बऱ्याच महिलांकडून ही चूक घडत असते. संपूर्ण गुरुचरित्र हा जो मोठा ग्रंथ आहे तो महिलांनी कधीही वाचू नका. आपल्या गुरुमाऊलींनी दिंडोरी प्रणीत जो ग्रंथ आहे लक्षात घ्या, त्या ग्रंथाचंच पारायण महिलांनी करावं, अन्यथा करू नये. परत एकदा सांगेल, गुरुचरित्राचं पारायण करत असताना, दिंडोरी प्रणीत गुरुचरित्राचं पारायण करत असताना नियम अटी पाळणं आवश्यक आहे, नाहीतर अनर्थ होऊ शकतो. म्हणून कधी पण पारायण करत असताना त्याचे नियम जाणून घेणे खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, महाराज मान्य करतात, पण दत्त महाराजांची सेवा करत असताना त्याला नियम असतात. स्वामी समर्थांची सेवा जेव्हा करतो आपण, श्री स्वामी समर्थ महाराजांची, त्याला नियम हे शिथिल असतात थोडे. पण जेव्हा दत्त महाराजांची सेवा आपण करतो तेव्हा कटाक्षाने नियम पाळावे. जेवढे काही नियम सांगण्यात येतात तेवढे पाळायचेच असतात. ठीक आहे. तर गुरुचरित्राचं पारायण करत असताना ब्रह्मचर्याचा नियम गुरुचरित्राला लागू होतो, बाकी सेवांना लागू होत नाही. म्हणून या सेवेला नक्कीच हा नियम पाळावा. जेवणाचे, झोपण्याचे, सगळ्या गोष्टींचे नियम असतात, ते देखील पाळायचे असतात. तुम्हाला हवा असेल तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, तो नक्कीच बघू शकतात. तर पुढे मी तुम्हाला सांगेल अजून दत्त महाराजांची सेवा जी असते ती म्हणजेच कोणती, तर दत्त बावन्ने.
दत्तबावन्नीचं सुद्धा तुम्ही अनुष्ठान करू शकता. 7 दिवसांचं अनुष्ठान असतं, ते कसं करावं तो सुद्धा व्हिडिओ आपला आहे. तर दत्तबावन्नीची सेवा अतिसुंदर आहे, खूप सुंदर आहे. जो कोणी दत्तबावन्नीची सेवा करत असतो त्यांच्या घरात सुख समृद्धी नांदत असते. दत्त महाराजांची सदैव कृपा राहत असते. हे स्वतः स्वमुखातून दत्तबावन्नीच्या ओळींमध्ये दिलेलं आहे. ते तुम्ही नक्कीच अनुष्ठान कराल किंवा वाचाल तेव्हा समजेल. आता अनुष्ठानच करावं का तर नाही, तर दत्तबावन्नी तुम्ही दररोज एक वेळा म्हटली तरी देखील चालेल किंवा दर गुरुवारी तुम्ही नित्यनियमाने सुद्धा म्हणू शकतात. किंवा आता आपला प्रकट दिनाचा जो कालावधी आहे तर दररोज तुम्ही पठण करू शकतात. 11 दिवस, 7 दिवस, जेवढं होईल शक्य तेवढी सेवा करायचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर घोर कष्टोद्धारण स्तोत्रम जे आहे ते अतिसुंदर आहे. घोर म्हणजे काय, जे काही संकट खूप जास्त प्रमाणाचे असतात बघा, कष्ट जे असतात ना आपले खूप जास्त, घोर कष्टोद्धारण स्तोत्र त्याच्या शब्दांमध्ये अर्थ दडलेला आहे. तशा प्रकारचे संकट देखील नाश पावतात, दूर होतात, असं घोर कष्टोद्धारण स्तोत्र आहे. त्याचंसुद्धा तुम्ही नित्य नियमाने एक वेळा पठण केलं तरी त्याचं फळ हे अगणित असतं. ही सुद्धा दत्तसेवा आहे. आता घोर कष्टोद्धारण स्तोत्रम तुम्हाला कुठे मिळेल तर बघा गुगलवर सर्च करा, तुम्हाला मिळून जाईल. किंवा सोपं तुम्हाला सांगेल, 14वा अध्यायाचा छोटी कॉपी मिळत असते, छोटा ग्रंथ मिळतो फक्त 14वा अध्यायाचा, त्याच्या फ्रंट पेजला तुम्हाला मिळून जाईल. तर तुम्ही म्हणू शकता, तुम्हाला जमणार नाही नवीन नवीन, तुम्हाला 4-5 वेळा थोडं वाचन करताना अडथळे येतील, म्हणजे शब्द जे असतात ते वेगळे येतील, थोडे बोलता येणार नाही कारण ते वेगळी भाषा आहे संस्कृतमध्ये संपूर्ण. नंतर तुम्हाला वाचनाला अति सोपं जाईल. अगदी तुम्हाला सांगेल, घोर कष्टोद्धारण म्हणायला अगदी 3 मिनिटात होतं, 3 मिनिटं देखील लागत नाही, 2.5 मिनिटात होतं. एवढी सोपी सेवा आहे दत्त महाराजांची. फक्त तुम्हाला सांगेल, सेवा करत असताना नियम पाळा. हे 11 दिवस जर तुम्ही संकल्पयुक्त कुठल्याही सेवा करत असणार तर मांसाहार टाळावा, कटाक्षाने टाळा. ब्रह्मचर्य नाही पाळली चालेल, फक्त गुरुचरित्र या ग्रंथाला ब्रह्मचर्याचा नियम असतो, पण मांसाहार जो असतो हा टाळावा. परान्न हे वर्ज्य करावं, बाहेरचं खाऊ नये. छोटे छोटे जे नियम असतात ते पाळावे. गुरुचरित्राला मात्र संपूर्ण नियम तुम्हाला पाळायचे आहेत. तसंच तुम्हाला सांगेल, दत्त बावन्नी जी असते ती झाली. दत्तस्तुती तुम्ही दररोज म्हणू शकतात. त्यानंतर पुढची सेवा मी तुम्हाला सांगेल. दत्तस्तुती देखील दत्त बावन्नी सारखीच तुम्ही म्हणू शकतात, काही हरकत नाही. सिद्धमंगल स्तोत्रम जे आहे ते सुद्धा तुम्ही म्हणू शकतात. श्रीपाद श्रीवल्लभांचं खूप सुंदर असं स्तोत्रम आहे, तर सिद्धमंगल स्तोत्र याचंसुद्धा अनुष्ठान तुम्ही 11 वेळा किंवा 11 दिवस करा. रोज एक वेळा म्हटलं तरी चालेल. तर छोट्या छोट्या सेवा ज्या असतात ना, ते खूप मोठं फळ देणाऱ्या आहेत त्या. म्हणून तुम्हाला सांगेल, कुठलीही सेवा घ्या, एकच सेवा करा तरी चालेल. फक्त सेवेमध्ये सातत्य हवं, तुमचं मनापासून तुम्ही करायला हवं. कुणी सांगितलं म्हणून करायचं आहे तसं करू नका. कुणी करतंय म्हणून आपण करावं तसंही करू नका. तुमचं घर, तुमचं प्रपंच आवरून तुम्हाला अध्यात्म करायचं आहे. म्हणून थोडा का वेळ असे ना, नक्कीच या सेवा करायच्या आहेत तुम्हाला. आणि अगदी छोट्या छोट्या सेवा आहेत. नाहीच काही तुम्हाला जमलं, साधी आणि सोपं सांगेल, नित्यसेवा तुम्ही दररोज करा आणि दररोज महाराजांची तुम्ही आरती तरी घ्या. सकाळी एक वेळा आरती नित्य नियमाने घ्या. आपण रोजच्या जीवनामध्ये दररोज आरती, आता माझ्या घरात रोज आरती होते महाराजांची, कधी कधी म्हणजे टळते एखाद दिवस काही प्रॉब्लेम असला तर. मात्र तुम्हाला सांगेल, हे 11 दिवस तुम्ही आरती जरी महाराजांची घेतली ना तरी भरपूर मोठी सेवा आहे. आरती म्हणजे काय? महाराजांना आतुरतेने मारलेली हाक. आपल्या मनापासून आपण महाराजांना बोलवतो आपल्या घरात. तर खूप सुंदर सेवा आहे. जरी आरती तुम्ही महाराजांची केली ना, सकाळी करा, संध्याकाळी एक टाईम फिक्स करा आणि त्यावेळी तुम्ही आरती घ्या. ही छोटीशी सेवा आहे अगदी, पण तुम्ही करून बघा, तुमच्या घरात प्रसन्नता वाटेल, सकारात्मकता वाढेल आणि तुम्हाला स्वतःला देखील किती फरक जाणवतो ते मला नक्कीच तुम्ही प्रश्नाचं उत्तर मला खाली कमेंट्समध्ये टाका. तर या छोट्या छोट्या सेवा ज्या आहेत त्या तुम्ही नक्कीच 11 दिवसांसाठी करू शकतात. आणि तुम्हाला एक सांगेल, कुठलीही सेवा करत असताना मनात किंतु परंतु आणू नका. फक्त सेवा करायचं काम करा. महाराज सदैव आपल्या पाठीशी आपल्या उभे राहतात, कधीही धावून येतात. तुम्ही सेवा ही निस्वार्थ भावनेने करा. कुठलेही वाईट मनात चिंतू नका, वाईट कोणाचं करण्यासाठी सेवा करू नका. महाराज नक्की आपली साथ देत असतात. चला मग, सांगितलेली सेवा, सांगितलेली माहिती जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.